नमस्कार, मी गिरीश निकम. कल्याण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, हा शिवसेनेचा गड सर करण्यासाठी शिवसेनेचे उमेदवार आहेत डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे. 2014मध्ये त्यांची फर्स्ट टर्म होती. सुमारे 2.5 लाखांच्या फरकानं आघाडीनं ते राष्ट्रवादीचे उमेदवार आनंद परांजपे यांचा त्यांनी पराभव केला होता आणि ते जिंकून आले होते. आता त्यांची ही दुसरी टर्म आहे. 2014 नंतर 5 वर्ष झाली. 2019मध्ये आता खूप मुद्दे वेगळे आहेत. ही निवडणूक कशाच्या आधारावरती लढतायत, कुठले कुठले मुद्दे आहेत, 5 वर्षात इथल्या समस्या, इथले प्रश्न सगळे सुटलेत का, स्थानिक प्रश्नांवर आणि काही महत्त्वाच्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर श्रीकांत शिंदे आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. श्रीकांतजी, तुमचं झी 24 तासमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. 2014ची निवडणूक होती, तुम्ही जिंकलात, फर्स्ट क्लासनी जिंकलात. पेपर सोपा होता तेव्हा. आता दुसरी टर्म आहे, हा पेपर अवघड वाटतोय का? आत्मविश्वासाने तुम्ही लोकांसमोर जाताय?
नाही, आज खूप आत्मविश्वास आहे. 2014मध्ये तर मी नवीन होतो. आता 2019 गेले 5 वर्ष लोकांमध्ये राहून काम करण्याची संधी मिळाली, तर तो आत्मविश्वास अजून वाढलेला आहे आणि दृढ झालेला आहे. आणि एक वेगळा इतिहास जो आहे ते या कल्याण लोकसभेमध्ये आपल्याला या 2019ला पाहायला मिळेल. कारण की गेले 5 वर्ष ज्या प्रकारे आम्ही या मतदारसंघामध्ये काम केलेले आहेत, इकडचे प्रश्न जे आहेत ते समजून घेऊन सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
आता तुम्ही लोकांसमोर मतं मागायला जातात. गेल्या 5 वर्षामधले इथल्या स्थानिकांनी जे जे प्रश्न मांडले होते आणि त्या प्रश्नांवर तुम्हाला मतं दिली होती, ते सगळे प्रश्न सुटले का? सगळ्यात पहिला प्रश्न येतो म्हणजे कल्याण म्हटलं की पहिला प्रश्न येतो वाहतुकीचा. आज कल्याण, अंबरनाथ, उल्हासनगर इथून लाखो लोक मुंबईत येतात. लोकल ही त्यांच्या जीवनाशी निगडीत आहे. तर वाहतुकीचे प्रश्न असतील, ट्रॅफिकचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न सुटले?
हा मतदारसंघ कळव्यापासून सुरू होतो ते थेट शहाडपर्यंत आणि प्रत्येक जो सिटी आहे ती या स्टेशन्सनी लिंक केलेली आहे. तर सर्वात अगोदर जर कुठला प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला असेल तर तो रेल्वेचा आहे. मला वाटतं आपणही ऐकत असाल की गेले कित्येक खासदार झाले की 5वी आणि 6वी लाईन होणार, पण आज ती 5वी आणि 6वी लाईन अस्तित्वात येते.
बरोबर.
या इयर एंडमध्ये आपल्याला ती 5वी आणि 6वी लाईन पूर्ण होताना, हो म्हणजे माझ्याच मतदारसंघात येईल.
मला वाटतं ठाण्याच्या पुढच्या लोकांना, प्रवाशांना जास्त फायदा होईल.
त्याचबरोबर कल्याण यार्ड रिमॉडेलिंग जो एक खूप मोठा प्रोजेक्ट आहे माझ्या मतदारसंघातला, 787 करोडचा, तो मंजूर झालेला आहे. आणि ह्या कल्याण यार्ड रिमॉडेलिंगमुळे आपल्या एक्सप्रेस लाईन्स आणि लोकल लाईन्स या दोन्ही वेगळ्या वेगळ्या होणार आहेत. आता येणाऱ्या 1-1.5 वर्षांमध्ये आपल्याला ते पाहायला मिळेल की लोकल जे आहेत ते आपल्या फ्रिक्वेन्सीने चालतील, मॅक्झिमम फ्रिक्वेन्सीने चालतील आणि त्याच्यामध्ये कुठलाही एक्सप्रेसचा अडथळा येणार नाही.
बरोबर. श्रीकांतजी, आपण रस्ते वाहतुकीकडे वळूया. कल्याण शिळे महामार्गाचं सहापदरीकरणाचं काम संथगतीने सुरू आहे असं म्हणतात.
गेले 3 वर्ष त्याच्यावरती काम करतोय. सहापदरीकरणाचं काम आता आम्ही सुरू केलेलं आहे. जिथे जिथे आम्हाला फ्लायओव्हर्स पाहिजे तिथे तिथे आम्ही फ्लायओव्हर्स टाकण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे पलावा असेल जो जंक्शन सगळ्यात बॉटलनेक झालेला आहे, त्याचबरोबर पत्रीपूलचा विषय आहे, तिथेही आपण आता ब्रिज करतोय, त्याचंही काम आता 1-2 दिवसांमध्ये सुरू होणार आहे.
पत्रीपूल महत्त्वाचं.
त्याचबरोबर शिळफाटा सगळ्यात जास्त कंजेस्टेड एरिया आपण ज्याला म्हणतो, तिथे एक फ्लायओव्हर आहे आणि तिथे अंडरपास आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण गोष्टी मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो आणि येणाऱ्या, मी सांगू शकतो की येणाऱ्या 2 वर्षांमध्ये त्या ट्रॅफिकची जी समस्या ह्या पूर्ण मतदारसंघामधली ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही ज्या प्रकारे एक होलिस्टिक अप्रोच ठेवला आहे ट्रॅफिकसाठी, कल्याण शील्ड रोड असेल सहापदरीकरण, त्याचबरोबर मेट्रो असेल. आज मेट्रो इथं आपण मंजूर करून घेतली आहे, जी मेट्रो कल्याणपर्यंत आली आहे ती कल्याणच्या पुढे डोंबिवली आणि तळोजा, जेणेकरून एक ऑल्टरनेट मोड ऑफ ट्रान्सपोर्ट आणि मेट्रोबरोबर जलवाहतूक, ही जी जलवाहतूक आहे मला वाटतं की देशामधली पहिली जलवाहतूक कुठे जर सुरू होणार ती माझ्या मतदारसंघामध्ये.
जलवाहतूक.
1000 करोडचा जो प्रोजेक्ट आहे सेंट्रलकडून आम्ही मंजूर करून घेतला. मी गडकरीजींना याच्यासाठी धन्यवाद देतो की त्यांच्या प्रयत्नांमुळे हा जलमार्ग जो आहे तो आमच्या मतदारसंघामध्ये होतो आहे आणि थेट कल्याणचा माणूस जो आहे तो थेट वसईला, नवी मुंबईला, मुंबईला थेट तो जलमार्गातून जाऊ शकतो, जेणेकरून रस्त्याने जाण्यासाठी जो ट्रॅफिकचा प्रश्न असतो, जो वेळ जातो, जो फ्यूलचं कन्झम्पशन आहे, हे सगळं अर्धं होणार आपला जलवाहतुकीने.
ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई असा पूर्ण मार्ग असणार. बरोबर. आरोग्याच्या प्रश्नावर लोक म्हणतात की हॉस्पिटल्स आहेत पण कर्मचारी वर्ग, मनुष्यबळ कमी पडतंय. तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, MS orthopaedics आहात, एक खासदार डॉक्टर आहे आपला, तर आरोग्याची काळजी तर त्यांनी अगदी अधिक काळजीपूर्वक त्यांनी केली पाहिजे, घेतली पाहिजे, अशी साहजिक अपेक्षा आहे. या अपेक्षेला तुम्ही उतरताय?
नक्कीच लोकांची अपेक्षा असणं स्वाभाविक आहे, कारण की मी ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्र चांगलं असलं पाहिजे. मी केंद्राच्या हेल्थ कमिटीवरती पण आहे आणि लोकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी गेले 5 वर्ष प्रामाणिक एक प्रयत्न चालू आहेत. त्या प्रयत्नाचं फलित हे आहे की आज ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल तर त्याच्यामध्ये आम्ही कौशाला एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जे आहे ते आज उभं करण्यामध्ये यशस्वी झालो आहे. त्याचबरोबर उल्हासनगरमध्ये कामगार हॉस्पिटल जे आपण गेले कित्येक वर्ष, 20-25 वर्ष फक्त तिथे OPD चालायचा, तिथे कधीच ऑपरेशन झाले नाही आणि डिलॅप्टेड स्ट्रक्चर होतं. आज त्याच्यासाठी केंद्राकडून 125 कोटी आम्ही मंजूर करून आणले आणि त्याचं काम सुरू झालं आहे. 100 बेड हॉस्पिटल तिथे आपण बनवतो आहे. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये एक हॉस्पिटल आहे, छाया रुग्णालय, ते राज्य शासनाला आम्ही हस्तांतरित केले जेणेकरून ते अपग्रेड होऊ शकतं. आज कळव्यामध्ये कळवा हॉस्पिटल जर आपण पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये आम्ही PPP मॉडेलच्या माध्यमाने तिथे MRI, CT scan, pathology या सगळ्या सर्व्हिसेस ज्या लोकांना बाहेर जाऊन घ्याव्या लागतात आणि त्या खूप कॉस्टली असतात, तर त्या PPP तत्वावरती आम्ही गव्हर्नमेंट CGHS rate ज्याला आपण म्हणतो त्या रेट्सच्या दर जे आहेत ते CGHS आहेत त्या त्या MRI CT स्कॅनला लागू पडतात, जेणेकरून लोकांना आता कुठे बाहेर जायची गरज नाही. त्याच हॉस्पिटलमध्ये, तेच आम्ही शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये या डोंबिवलीमध्ये करतो आहे.
आरोग्याच्या प्रश्नावर बोलत असताना श्रीकांतजी, प्रश्न येतो प्रदूषणाचा. आज डोंबिवली शहर हे सांस्कृतिक शहर म्हणून त्याची ओळख आहे, मात्र याच शहरात प्रदूषणाची पातळी खूप आहे. म्हणजे मध्ये एक यादी प्रसिद्ध झाली होती, त्यात डोंबिवली शहराचं नाव होतं. तर हे प्रदूषण कमी करण्यासाठी दुसरीकडे आपण बघितलं तर उल्हासनगर अंबरनाथ भाग आहे, हा देखील प्रदूषित झालेला आहे. इथल्या अनेक रासायनिक कंपन्या आहेत, त्या नदीत पाणी म्हणजे जलप्रदूषण पण असेल, वायू प्रदूषण पण असेल, तर ही समस्या सोडवण्यासाठी कशी पावले टाकली जातात?
आज हा जर मतदारसंघ आपण जर पाहिला तर खूप एक कंडेन्स्ड, आपण ज्याला बोलतो डेन्स जॉग्राफिकली खूप लहान मतदारसंघ आहे आणि एकदम घनता, लोकसंख्या जास्त आहे, डेन्सिटी जास्त आहे, जी पॉप्युलेशन डेन्सिटी, आणि सारखं या मतदारसंघामध्ये जे आहे नवीन डेव्हलपमेंट होत आहेत, तर हा एक पार्ट ऑफ the pollution आहे.
आणि घनता जास्त आहे, लोकसंख्या जास्त आहे.
त्यात पॉप्युलेशन वाढते, त्याचबरोबर गाड्यांची संख्या जी आहे तीही वाढते. या ठिकाणी आपल्याला एक लक्षात घ्यायला लागेल की MIDC भाग आहे, डोंबिवली MIDC असेल किंवा अंबरनाथ MIDC असेल, अगोदर MIDC भाग आला इथे, नंतर आजूबाजूला डेव्हलपमेंट होत गेली, तर त्याच्यामुळे जो लोकांना त्रास होतो पॉल्युशनचा.
मी आठवण करून देतो, डोंबिवलीमध्ये एक स्फोट झाला होता केमिकल कंपनीमध्ये, तर मग ह्या कंपन्या कुठे हटवण्यात येतील का?
कंपन्या आता लोकांना जॉब्स पण पाहिजे. अगोदर MIDC इथे आल्या आणि त्याच्यानंतर मग जो एरिया डेव्हलपमेंट झाला, आजूबाजूला रहिवासी विभाग जो आपण म्हणतो तो आला. पण त्यातूनही आम्ही गेले 3-4 वर्ष जो आहे या डोंबिवलीमध्ये जे ओपन नाले होते, जे ट्रीटमेंट झाल्यानंतरचं जे पाणी आहे ते ओपनली कॅरी करत होते, ते आम्ही क्लोज करण्यामध्ये यशस्वी झालो. ते थेट आता ट्रीट केल्यानंतर खाडीमध्ये सोडण्यात येतं. आणि त्याचबरोबर प्रत्येक कंपनीवरही वॉच ठेवण्याचं काम NGT करत असते, जेणेकरून त्यांचं जे पॉल्युशनचं नॉर्म्स आहेत ते कुठेही ब्रेक झाले नाही पाहिजे. आणि ॲज अ लोकप्रतिनिधी आम्हीही त्याच्यावरती कंट्रोल कसा येईल ह्याच्यासाठी नेहमीच एक त्याच्यावरती वॉच ठेवून असतो.
पण जलप्रदूषणाचा मुद्दा घेतला तर उल्हासनगर अंबरनाथमधल्या नद्या प्रदूषित झाल्या, वालधुनी नदी असेल किंवा अंबरनाथला पाणी पुरवठा करणारं धरण असेल, सगळ्या रासायनिक कंपन्यांचं दूषित पाणी तिथे जातं, कंपन्यांवर कारवाई होत नाही. मग लोकप्रतिनिधी म्हणून कुठेतरी त्याचा पाठपुरावा या समस्येचा करायला पाहिजे.
जसं आता नमामी गंगे केंद्र शासनाने हातामध्ये घेतलं की गंगाला क्लीन करायचं, तसं वालधुनीला क्लीन करण्यासाठी आम्ही हा पाठपुरावा करतोय की येणाऱ्या काळामध्ये जे अनट्रीटेड वेस्ट म्युन्सिपल कॉर्पोरेशन, आज ह्या वालधुनीचा प्रवाह जर पाहिला तर अंबरनाथपासून ते उल्हासनगर ते कल्याण ते असा हा जो प्रवास आहे आणि सगळं अनट्रीटेड वेस्ट जे आहे ते याच्यामध्ये जातं. प्रत्येक म्युन्सिपल कॉर्पोरेशननी आपलं ट्रीटमेंट प्लांट जे आहे ते बनवणं गरजेचं आहे. आज उल्हासनगरनीही स्वतःचा आता ट्रीटमेंट प्लांट, STP plant त्यांचं बनतं आहे आणि जेणेकरून फ्युचरमध्ये जो आहे तो हा अनट्रीटेड वेस्ट जे आहे त्याच्यामध्ये जाणार नाही.
सुंदर कल्याण, हरित कल्याण होतंय का आणि पूर्ण प्रदूषण मुक्त होतंय का?
करायचा आम्ही प्रयत्न करतोय.
कल्याणमधील राजकारण, त्यानंतर भाजपाची भूमिका, विरोधकांचं आगरी काढ, ह्या मुद्द्यांवर देखील तुमच्याशी मी बोलणार आहे, तुमच्याकडनं उत्तरं घेणार आहेत. मात्र एका छोट्याशा ब्रेकनंतर लगेचच परततोय.
डॉक्टर श्रीकांतजी, भाजपाच्या संकल्पपत्रात एक उल्लेख आहे की यापुढे भविष्यात त्यांचं सरकार आलं तर पाण्यासाठी वेगळं मंत्रालय असेल, जल मंत्रालय असेल, मलंगगड परिसराचा पाणी प्रश्न असेल किंवा इतर ठिकाणचे कल्याण ग्रामीणमधला पाणी प्रश्न असेल, तो सोडवण्यासाठी तुम्ही कशी पावलं उचलली?
मी माझ्या मतदारसंघामध्ये हा एक एक्सपेरिमेंट केलेला आहे मलंगगड भागामध्ये की पाणी अडवणं आणि पाणी जिरवणं. माझ्याही मतदारसंघामध्ये मलंगगड पट्टा आहे, तिथे रेनफॉल खूप होतो पण पाणीच कधी अडत नव्हतं तिथे. पण आम्ही एक प्रयोग केला लोकांना लोकसहभागातून की डिसलिटिंग, जे गाळ आहे तो गाळ काढण्याचं काम जे आहे त्या पॉन्ड्समधून जे गेले कित्येक 25-30 वर्ष झालं नव्हतं ते डिसिल्टिंग आम्ही केलं, गाळ काढला, कितीतरी टन गाळ काढला.
आदर्श गाव योजना अनेक ठिकाणी फसलेली दिसते केंद्र सरकारची. तुम्ही दत्तक गाव घेतलेलं आहे ना गाव, त्या गावाची परिस्थिती काय?
मी जाणून बुजून आतमधलं गाव घेतलं होतं जेणेकरून त्या गावाचा जाणारा रस्ता जो आहे तो चांगला झाला पाहिजे. आज तिकडे जाणारा रस्ता एक चांगला झाल्यामुळे आजूबाजूचे जे प्राइजेस आहेत लँडचे ते वाढले. त्याचबरोबर आदर्श ग्राममध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग जे आहे आपण बोलतो तिथे एक पॉन्ड आहे, त्यालाही आम्ही डिसिल्टिंग करून तिथेही पाणी अडवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्या आदर्श ग्राममध्ये एक CSRच्या माध्यमाने मी एक शाळा बांधली. शाळा असेल, टॉयलेट्स असेल, प्लेग्राऊंड असेल, त्याचबरोबर तिथे एक युनिक लॅब जी आहे ती मला वाटत नाही की बाहेरच्या प्रायव्हेट शाळेमध्ये पण असेल इतकी युनिक लॅब त्या नागावच्या शाळेमध्ये. अंतर्गत रस्ते जे जे एक आदर्श ग्रामला आणि त्याचबरोबर लोकांची तिथे उत्पन्न कसं वाढेल याच्यासाठीही आम्ही एक प्रयत्न केला आहे.
श्रीकांतजी, तुम्ही घेतलेल्या दत्तक घेतलेल्या गावाची एवढी समृद्धी झालेली तुम्ही सांगताय, पण जो 27 गावांचा प्रश्न आहे, 4 वर्ष झालेत लोक भांडतायत की आम्हाला महापालिकेत नकोय, आम्हाला वेगळं पाहिजे, हा प्रश्न सुटला नाही. आणि या लोकांनी हे सगळे शिवसेनेचे मतदार आहेत असे म्हटलं जातंय, तुम्ही कसं पाहताय बातम्याकडे?
आज आम्ही लोकांबरोबर आहोत.
कारण सत्ता महानगरपालिकेत शिवसेनेची आहे, खासदार शिवसेनेचा आहे.
आज 27 गावांचा जर विषय आहे तो अगोदर ती गावं बाहेर होती, नंतर ती गावं महापालिकेत घेण्यात आली आणि नंतर मग परत ते बाहेर जावी यावी त्याच्यावरती अजूनपर्यंत डिबेट चालू आहे आणि तो आता कोर्ट मॅटर आहे त्याच्यामध्ये. पण आमचे जे धोरण आहे, शिवसेनेचं धोरण क्लिअर आहे की लोकांना जे पाहिजे ते आम्ही देणार. लोकांना जर महापालिकेतून बाहेर जायचं असेल तर लोकांना जे पाहिजे ते आम्ही देऊ, पण जोपर्यंत ह्या गावं जे आहेत महापालिकेमध्ये आहेत त्या गावांचा विकास कसा होईल, तिथे रस्ते असतील, पाणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. पाण्याचा जर विषय आपण पाहिला तिथे तर अमृत योजनेमधून आम्ही 180 कोटी रुपये जे आहेत त्या 27 गावांसाठी मंजूर करून आणलेले आहेत आणि त्याचं कामही आता सुरू झालेलं आहे. तर आमचं धोरण क्लिअर आहे, आमचं विजन क्लिअर आहे की जोपर्यंत ही गावं महापालिकेत आहे त्या महापालिकेच्या माध्यमाने ती
बरं, तिथल्या तिथल्या बेकायदा बांधकामांच्या प्रश्नाचं काय?
बेकायदा बांधकाम तर खूप झालेले आहेत, आता त्याच्यावरती रिस्ट्रिक्शन जे आहेत ते प्रशासनाने पण घातलं पाहिजे. आम्हीही कुठल्याही बेकायदेशीर बांधकामाला मागे घालत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी एक होलिस्टिक त्याचा विचार केला पाहिजे. एक ओव्हरऑल डेव्हलपमेंट आपल्याला जर 27 गावांची करायची असेल तर सगळ्यांनी मिळून तिकडच्या गावकऱ्यांनी पण असतील, तिकडचे रहिवासी असतील किंवा प्रशासन असेल.
पण तुम्हाला भीती वाटत नाही का त्यांच्या नाराजीचा फटका बसू शकतो शिवसेनेला?
नाही, लोक आज तेच मी तुम्हाला सांगतोय, आज ते महापालिकेमध्ये जरी असले तरी आम्ही तिथे ज्या ज्या गोष्टी महापालिकेच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न करतोय तो आम्ही करतोय तिथे.
श्रीकांतजी, कल्याणमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराकडनं म्हणजे बाबाजी पाटील यांच्याकडनं आगरी कार्ड खेळलं जाते, याला तुम्ही कसे सामोरं जाल?
या मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. रामभाऊ कापसे असतील, रामभाऊ माळगी असतील, प्रकाश परांजपे असतील. हा मतदारसंघ अगोदर ठाणे मतदारसंघ होता, नंतर तो डिवाईड होऊन ठाणे झाला, कल्याण झाला. तर ह्या मतदारसंघामध्ये कधीच असं झालं नाही की युतीचा उमेदवार इथून निवडून नाही आला, कारण की युतीवरती प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे. आणि हे जे सगळे 27 गावं असतील किंवा या मतदारसंघामध्ये जो आगरी पट्टा मोठ्या आगरी समाज मोठ्या संख्येमध्ये आहे, तो आगरी समाज नेहमीच शिवसेनेच्या मागे उभा राहिलेला आहे. कारण की शिवसेनेवरती प्रेम करणारा हा समाज आहे आणि शिवसेनेनेही नेहमी आगरी समाजाबरोबर तितकाच न्याय करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुमच्या आता बोलण्यात एक वाक्य होतं की युतीवर प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे, पण शिवसेना भाजपाच्या कार्यकर्त्याची मनं जुळली आहेत का? कारण असं ठरलं होतं की भिवंडीमध्ये शिवसेनेने मदत करायची आणि भाजप कल्याणमध्ये मदत करणार असं ठरलं होतं, मग ठरल्यानुसार होत आहे का?
नाही, माझ्या मतदारसंघामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर एकही निगेटिव्ह जी आपण बातमी बोलतो की बाबा कुठला कार्यकर्ता काम करत नाही किंवा भाजप कार्यकर्ता काम करत नाही, असं कधीच झालं नाही.
म्हणजे भाजपाची 100% मदत मिळते.
सगळे एकदम आमचे सगळे मनं जी आहेत ती एकदम एकमेकांमध्ये घट्ट आहेत आणि कुठल्यामध्येही
राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याशी कसा संपर्क आहे, त्यांच्याकडनं कसा पाठिंबा मिळतोय?
चांगलं एकदम आमचा 5 वर्षापासून जो संपर्क आला, कारण की 5 वर्षा अगोदर त्यांनीही खूप मेहनत केली मला निवडून आणण्यासाठी आणि त्याच्यानंतर आमचा जो वरती काही झालं असेल तरी एक डेव्हलपमेंटला घेऊन ज्या गोष्टी कुठल्याही लोकप्रतिनिधीला कराव्या लागतात त्या आम्ही केलेल्या आहेत. आणि कधीही भाजपा कार्यकर्ता असतील किंवा शिवसेना ह्याच्यामध्ये कधीच आम्ही डिफरन्स ठेवला नाही, जेणेकरून कुठेही कटुता येईल. म्हणून आज जो चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे तर ते एकदम सगळे भाजपाचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे असतील, एक दिलाने एक मनाने काम करतात आणि आपल्याला जो रिझल्ट आहे तो 23 तारखेला बघायला मिळणार आहे.
एक दिलाने काम करतात, ते आपल्याला 23 तारखेला कळेल. श्रीकांतजी, एक मुद्दा आहे की डॉक्टर श्रीकांत यांचे वडील एकनाथ शिंदे पालकमंत्री आहेत, मंत्री आहेत, मंत्रिमंडळात चांगलं काम करतायत, पुत्र खासदार आहेत. मग सामान्य कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मनात येऊ शकतं आणि ते तुम्ही डॉक्टर आहात, MS orthopaedics आहात, मात्र तुम्ही मला वाटतं अगदी अचानक वळण आलं आणि तुम्ही या क्षेत्रात आलात. घराणेशाहीचा एक मुद्दा आहे, तसा आरोप होऊ शकतो, तसा कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मनात येऊ शकतं.
नाही, मला वाटत नाही की हा घराणेशाहीचा मुद्दा वगैरे आता रास्त आहे. पहिले वेळेस जेव्हा मी निवडून आलो तेव्हा मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक जबाबदारी दिली आणि तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. तेव्हा कॅन्डिडेट शोधावा लागत होता. त्याच्यानंतर माझी एंट्री Politics मध्ये झाली, एक आपण त्याला ॲक्सिडेंटल एंट्री बोलू शकतो. पण तेव्हा लोकांनी एक्सेप्ट केलं, कार्यकर्त्यांनी एक्सेप्ट केलं की मी जरी ठाण्याला राहायला असलो तरी लोकांनी, कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी एक्सेप्ट केलं आणि तेव्हा 2.5 लाखाच्या मताधिक्याने त्यांनी निवडून दिलं. पण ते झालं फर्स्ट टाईम. त्याच्यानंतर 5 वर्षाचा कालावधी मध्ये जातो.
आणि बरंच पाणी पुलाकरणं गेलेलं आहे.
त्या कालावधीमध्ये आपल्याला एक वेगळं आपल्याला अस्तित्व बनवावं लागतं, जेणेकरून कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे ना तो खूप महत्त्वाचा असतो. आज कार्यकर्ता धावला तुमच्यासाठी तर तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि आज आपल्याला पाहायला मिळतं ते मतदारसंघामध्ये की कार्यकर्त्यांचा जो विश्वास गेले 5 वर्षामध्ये संपादित करण्याचा एक प्रयत्न केला, त्याच्यामध्ये खूप यश मिळालेलं आहे.
श्रीकांतजी,
आणि आज कार्यकर्ता रस्त्यावरती उतरून काम करतो या इलेक्शनसाठी आणि त्याची प्रचिती आपल्याला 29 तारखेला.
मतदारसंघात तुम्ही काम करतायत आणि संसदेतलं पण काम तुमचं खूप चांगलं आहे असं एका इंग्रजी प्रतिष्ठित साप्ताहिकेमध्ये आढावा घेतला होता सगळ्या खासदारांच्या कामाचा. तर देशपातळीवर 15 खासदारांमध्ये तुमचा 14वा क्रमांक आहे आणि राज्यातून तुमचा 5वा क्रमांक आहे. जवळपास 903 प्रश्न तुम्ही विचारले होते, 80च्या आसपास तुमची टक्केवारी उपस्थित, कौतुक झालं होतं. हीच शिदोरी तुम्हाला पुढे उपयोगाला येणार आहे.
हां, हो, नक्कीच कौतुक झालं कोणाकडून तर नक्कीच बरं वाटतं आणि एक वेगळी ऊर्जा परत एकदा मिळते काम करण्याची. आणि गेले 5 वर्ष ज्या प्रकारे लोकसभेचा कामकाज समजून काम करण्याचा प्रयत्न केला त्याची ही प्रचिती मला वाटते.
श्रीकांतजी, मोदी सरकारला 10 पैकी किती गुण द्याल तुम्ही एक खासदार म्हणून?
10पैकी 10 गुण.
आणि राज्य सरकारला, फडणवीस सरकारला तरी किती गुण द्याल 10 पैकी?
राज्य सरकारलाही आम्ही सगळीकडे युतीमध्ये आहोत. 10पैकी 10 गुण, कारण की जे गेले 5 वर्षांमध्ये काम झालेलं आहे या सरकारमध्ये. आज तुम्हाला एक साधं उदाहरण देतो मी की रेल्वे स्टेशन्स, अगोदर रेल्वे स्टेशन्सवरती गेल्यानंतर नाक बंद करून आपल्याला जावं लागत होतं. आज रेल्वे स्टेशन्स जर पाहिले आपण तर कधी नवा डेव्हलपमेंट, कधीच तेवढा विकास झाला नव्हता, तेवढा विकास जो आहे ते म्हणजे पिण्याचं पाणी असेल, टॉयलेट असेल, फेऱ्या असतील, स्वच्छता असेल. आज रेल्वे स्टेशनवरती दिवस रात्र स्वच्छता केली जाते. तर ह्या सगळ्या खूप मोठ्या गोष्टी आहेत.
श्रीकांतजी, काही दिवसांपूर्वीच तुमच्या आजीचं निधन झालं. आजीनं नातवाच्या पाठीवर खासदार म्हणून कधी कौतुकाची थाप मारली होती?
हो, नक्कीच. एक आजीला नेहमीच एक आपुलकी असते, एक वेगळा अभिमान असतो आपल्या नातवाचा असेल, मुलाचा असेल. आज तिचा मुलगा पालकमंत्री आहे आणि नातू खासदार आहे, तर कुठल्याही आजीला हे खूप मोठं असतं. आणि आत्ता तिला परत या निवडणुकीही पाहायची होती आणि परत एकदा खासदार म्हणून झाल्याचं पाहायचं होतं, पण घटना घडली. आता त्याच्यासाठी आपण
श्रीकांतजी, वडिलांचं कसं मार्गदर्शन मिळतं? वडीलकीच्या नात्यानं काय सल्ला दिलाय, काय कानमंत्र काय दिलाय, विजयाचा काय कानमंत्र दिलाय?
नेहमी म्हणजे असं ॲडवाईज म्हणजे कोणाशी
म्हणजे कधी सांगतात की ह्या लोकांपासून दूर राहा, या इथे अशा पद्धतीने प्रचार कर, हे बोल, हे बोलू नको, हे मुद्दे आहेत,
नाही, असं कधीच. आता जेव्हा फर्स्ट टाईम
आपली ही भूमिका आहे.
होतं तेव्हा वडील नेहमीच होते बरोबर 2014च्या निवडणुकीमध्ये, कारण की मी तेव्हा नवीन होतो. तर त्या सगळ्या गोष्टी काउन्सिलिंग करणं ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण गेल्या 5 वर्षांमध्ये त्यांनी एक मला एक स्पेस दिला वेगळा, की स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करण्या, स्वतः डिसिजन घेण्यासाठी एक वेगळा स्पेस त्यांनी क्रिएट करून दिला, जेणेकरून त्याचा इंटरफेरन्स त्यांच्यामध्ये मला वाटत नाही की गेल्या 5 वर्षांमध्ये माझ्या डिसिजन मेकिंगमध्ये कधी त्याचा आलेला आहे. तर तो एक मला स्पेस मिळाल्यामुळे मी एक वेगळ्या प्रकारे काम करू शकलो. आणि पण त्याचबरोबर एक नेहमी त्यांचं सांगणं असतं की कार्यकर्त्यांशी आणि लोकांशी आपण त्यांचं ऐकलं पाहिजे, बोललं पाहिजे. त्यांच्या समस्या जरी आपण सोडू शकलो नाही तरी त्यांच्या समस्या ज्या आहेत ऐकून जरी घेतल्या तरी त्यांना.
श्रीकांतजी, या विशेष मुलाखतीमध्ये तुम्ही अगदी सर्व प्रश्नांची दिलखुलासपणे उत्तरं दिलीत, तुमची भूमिका स्पष्ट केलीत, त्याबद्दल धन्यवाद.
तुमचाही खूप खूप धन्यवाद गिरीशजी.
शिवसेनेचं कल्याण होणार का? शिवसेनेचा हा बालेकिल्ला अभेद्य राहणार का? या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी आपल्याला 23 मेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. विशेष मुलाखतीत आपण इथेच थांबतोय. नमस्कार.